नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो एक कोल्हापूर पन्हाळा रोडवर असणाऱ्या हॉटेल गावरान चव या ठिकाणी. तर इथं येण्याचं कारण, इथला व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्ही शाकाहारी असाल किंवा मांसाहारी असाल, दोन्हीची थाळी पोट भरून तुम्हाला इथं फक्त 99 रुपयाला मिळणार आहे. ती थाळी कोणत्या पद्धतीची आहे, इथली टेस्ट कशी आहे, चव काय आहे आणि इथली सर्व्हिस कोणत्या पद्धतीची आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओमध्ये असंच बनवून राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ आपण सुरू करूया.
तर मित्रांनो, तुम्ही जर कोल्हापूर ते पन्हाळा या रस्त्यावरती प्रवास करतात आणि तुम्ही शोधताय या रस्त्यावरती एक स्वस्तात व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही एकत्र मिळणारं हॉटेल, तर तुमच्यासाठी हे हॉटेल अगदी योग्य आहे. कारण इथे मिळते व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीही थाळ्या अगदी उत्कृष्ट दर्जाची.
दादा इकडे या. ही व्हेज थाळी ना?
हो, ही 99ची व्हेज थाळी.
सांगा याच्यामध्ये काय काय आहे आता.
ह्याच्यामध्ये तुम्हाला अख्खा मसूर, दाल फ्राय, दही, खरडा, कांदा लिंबू, लोणचं, राईस, पापड, 2 चपाती. 2 चपाती.
आणि ही जी थाळी आहे ही?
ही मिनी चिकन थाळी आहे. ह्याच्यामध्ये चिकन प्लेट, तांबडा पांढरा रस्सा, राईस, 2 चपाती, कांदा लिंबू.
आणि याच्यामध्ये काय अनलिमिटेड वगैरे काय मिळणार आहे?
रस्सा वगैरे तुम्हाला अनलिमिटेड असतो याच्यामध्ये.
ठीक आहे. आणि दोन्ही थाळ्यांची किमती किती?
99 रुपये.
जेवण बघितला कसं आहे हे सगळं तुम्हाला सांगितलं. आता जाणून घेऊया, आपल्यासोबत आहेत या हॉटेलचे ओनर, त्यांच्याकडून थोडीशी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया आपण. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव शिवाजी सुरेश कोटकर.
आणि हे कोण आहेत?
हे आमचे मावशींचा मुलगा आहे.
होय काय?
हो.
नाव काय?
यश राकेश पाटकर.
आता काय सांगा मला, तुमचं जे हॉटेल आहे त्या हॉटेलचा व्यवस्थित पत्ता सांगा.
आमचं हॉटेल ज्योतिबा पन्हाळा रोड, आंबेवाडी, मधुबन हॉटेलच्या शेजारी हॉटेल गावरान चव.
म्हणजे कोल्हापूर ते पन्हाळा रस्त्यावरती हे हॉटेल.
हा, पंचगंगा नदीपासून अगदी अर्धा किलोमीटरच्या अंतरावर.
त्यासोबतच आणखी एक गोष्ट, आपल्याला इथे जेवायला यायचं असेल तर या हॉटेलची टायमिंग सुद्धा माहित असणं खूप गरजेचं आहे. तर काय आहे टायमिंग जेवण?
सकाळी सर आपलं 11 ते 4 पर्यंत चालू असतं, संध्याकाळी 7 ते 11, 11:30 पर्यंत.
तर मंडळी, व्हिडिओ बघितला तुम्ही पूर्ण. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेल्या थाळ्या, तर तुम्हाला नॉनव्हेज आवडत असेल तर नॉनव्हेज खावा, व्हेज आवडत असेल तर व्हेज खावा. आणि जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही इथे खाऊन गेला असाल तर ती गोष्ट नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यासोबतच तुम्हाला यातली कोणती थाळी आवडली, व्हेज की नॉनव्हेज? आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही खात नाही नॉनव्हेज, पण आम्ही व्हेज खातोय. व्हेज खूप छान होतं, चांगलं होतं. भेटूया आपण अशाच नवीन ठिकाणच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपण चॅनलला सबस्क्राईब करा.